Beed citizen live update. Beed जिल्ह्यातील परळी येथील दिव्यांगास परळी रेल्वे स्टेशन येथील शिवभोजन चालवणाऱ्या मालकानं एका दिव्यांगास जेवण मागितल्यानं अमानुष मारहाण केली आहे. सदर मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होऊ लागला असून व्हिडिओ पाहून प्रत्येक जण संताप व्यक्त करू लागलाय. दिव्यांग व्यक्तीला मारहाण करत असताना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या व्यक्तीनं हा मारहाणीचा प्रकार पाहून मध्यस्थी केली. सदरील शिवभोजन चालवणाऱ्या मालकाला कळायला पाहिजे होतं की दिव्यांग व्यक्तीनं असा कोणता गुन्हा केला होता. जेवणासाठी आलेल्या दिव्यांगाला छातीत लाता मारायच्या, त्याच्याजवळ कुणी नाही, यामुळे जर त्याच्याकडून काही चूक झाली असती तर त्याला पोलिसांच्या स्वाधीन करायला हवं होतं. मात्र अमानुष मारहाण करायला नको होती अशी प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्यात. पोलीस अधीक्षक यांनी संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत दिव्यांग अधिनियम 2016 992(1) नुसार शिवभोजन केंद्राच्या मालकाविरोधात गुन्हा नोंदवून त्यांना अटक करावी, तसेच जिल्हाधिकारी यांनी त्याचे लायसन रद्द करावे अशी मागणी प्रहार अपंग क्रांती आंदोलन जिल्हा बीडच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्ष शाहू डोळस यांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात दिव्यांग बांधवांनी आज रविवारी सकाळी नूतन पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची भेट घेऊन घडलेला प्रकार सांगितला. पोलीस अधीक्षकांनी त्याची तात्काळ दखल घेऊन तुम्ही परळी शहर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार द्या, मी त्यांना गुन्हा दाखल करायला सांगतो असं सांगितलंय. पोलीस अधीक्षक यांनी स्वतः या प्रकरणाची दखल घेतल्यानं दिव्यांग बांधवांनाही मोठा दिलासा मिळालाय.
नाही, पोलीस स्टेशनला नाही गेलं. फक्त ते त्याची म्हणजे तिथल्या लोकांनी म्हणजे हे केलं होतं, आंदोलन केलं होतं की यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून.
कधीची घटना आहे?
ही काल परवाची घटना आहे.
काल परवाची.
हां.
ओके. परळीला ते पोलीस स्टेशनला जाऊन एकदा सांगा तुम्ही. ते हॉटेलला गेलेलं असेल, CCTV footage वगैरे असेल ना तिथे?
नाही, ते साधं भोजनालय साहेब ते.
साधा भोजनालय. ठीक आहे, तरी पण तुमची जे तक्रार असेल ते पोलीस स्टेशनला देऊन टाका, ते कारवाई
त्यांनी द्यायची तक्रार काय?
नाही, आपला तुमच्या
आमच्या तक्रार बी होऊ शकते ना?
हां.
कारण ते स्पष्ट सोशल मीडियावर दिसतंय त्याला मारताना.
ओके, तर नाही तर मला व्हिडिओ शेअर करा माझ्या पोलीससोबत. ठीक आहे, आमच्या लेवलवर आम्ही तक्रार करू.
तुमच्या कुठल्या नंबरवर? त्याच का?
हां, तेच, हां, येस. तुम्ही ज्याच्यावर कॉल केले होते त्याच्यावरच मला message.
Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.